अलिबागमध्ये एक अशी वस्तू आहे, बोरीची झाडं. आपण जे शाळेत असताना बोरीचं बोरं वगैरे खायचे ना, तर ती ह्या ठिकाणी मुबलक आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे आहे बोरीचं झाड. सध्या बघा, सध्या ही हिरवी बोर आहेत. तुम्हाला जर कुठेही असे फुलं सापडली मिळाली कुठे बाजारात तर नक्की त्याची तुम्ही बनवून खा. जे कोकणातले लोक आहेत ते नक्कीच बनवतात, त्यांना माहीत आहे की फुलाची भाजी होते. हा बघा, हा पण मस्त मोठा आहे. हाताने जेवढे काढायचे काढता येतील ना तेवढे काढायचे, कारण चेचायला नाही पाहिजे. आणि चेचले ना का होत नाही ह्याला. हा थोडासा मीडियम आहे, हा नको, नाहीतर कवळा व्हायतो. जेवढे मोठे मोठे आहेत ना तेवढे काढले आम्ही. आणि आता आम्ही वरती आहे का दिसतोय का कुठे? नमस्कार मंडळी, kokani anant या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आवाज बसला आहे माझा. तर म्हणजे आज मी सकाळी चाललो आहे आता अलिबागमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तर प्रॉब्लेम असा आहे की माझी आठ दहा दिवसापासून दाढ दुखत होती, उजव्या साईडची वरची दाढ. तर एक दोन वेळा मी प्रायव्हेटमध्ये जाऊन बघितलं, जिथे मी रेग्युलर जातो डॉक्टरकडे तिथे गेलो, त्यांच्याकडून दवा घेतली. तिने म्हटलं की चार पाच दिवस बघ, नंतर परतही आपण दाढ काढून टाकू. परत गेलो तर दाढ दुखतच होती. त्यांनी तरी तिने मला दवा दिली. मी म्हटलं ठीक आहे, एकदा घेऊन बघूया, दाढ दुखायची बंद झाली तरच काढू शकतो, नाहीतर काढू शकत नाही. तर दुसऱ्यांदा पण दवा घेतली तरी पण मला दाढ दुखायचा काय फरक नाही. जेव्हा मी म्हणजे गोळी घ्यायची तेवढ्यापुरती दोन तीन तासापुरती दाढ दुखायची बंद व्हायची, परत हेरे माझ्या मागले. तर आज रात्री जास्तच दाढ दुखायला लागली, तर मी सरळ धरला सिव्हिल हॉस्पिटलचा रस्ता अलिबागमध्ये. मी बराच अनुभव घेतला आहे की असं पहिल्यांदा पण माझ्या बाबतीत झालेलं होतं की प्रायव्हेट डॉक्टरने दाढ माझी काढ काढली नाही, त्यांना जमतच नव्हती काढायला, की एकदम कपरी झालेली होती, नुसत्या वरच्या कपऱ्या साईडने राहिल्या, मधलं सर्व निघून गेलं होतं. त्या लोकांनी भरपूर प्रयत्न प्रयत्न केला की दोन तीन चार हजार रुपये माझ्याकडे जास्तच गेले प्रायव्हेटमध्ये, तीन चार हजारच्या वरतीच गेले. नंतर मी एक ट्राय केली, बोललो की सिव्हिलमध्ये जाऊन बघूया. सिव्हिलमध्ये गेलो, त्याने दोन दिवसाच्या गोळ्या दिल्या, दुखायचं बंद झालं आणि गेल्यावर त्याने डायरेक्ट दाढच काढून टाकले. एक काही जास्त दुखलं नाही, कारण इंजेक्शन वगैरे ते दुखत तर नाही, पण ह्यांना जे जमलं नाही ते त्यांनी सिव्हिलमध्ये गेलं. काही ठिकाणी सिव्हिलमध्ये प्रॉब्लेम असतो डॉक्टरांचा, पण मला इथला अलिबागचा तो अनुभव आला आहे की बरं आहे, कमीत कमी दाताचे डॉक्टर तरी, आणि इतरही डॉक्टर चांगले आहेत. कारण मी बऱ्याच वेळा माझ्या आईला पण नेलं, आम्ही पण गेलो, अंकिता आम्ही तिथे पण जातो.
म्हणजे जसा टाईम असेल तसं, टाईम नाही भेटला तर प्रायव्हेटमध्ये जातो. तर चला जाऊया सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अलिबागमध्ये. हे खूप मोठं आहे सिव्हिल हॉस्पिटल, पूर्ण रोहापासून मानगाव या साईडहून पण हे सर्व एकच मोठं सिव्हिल हॉस्पिटल आहे अलिबागचं. त्याच्यामुळं तिथे भरपूर गर्दी असते, ओ पी डीला पण गर्दी असते आणि जिथे ऑपरेशन्स होतात तिथे पण भरपूर वॉर्ड आहेत, प्रत्येक वॉर्ड आहे. जसं की के एम कसं हॉस्पिटल असं आहे, मुंबईचे हॉस्पिटल त्या टाईपमध्ये आहे आणि बऱ्यापैकी आहे, चांगलं आहे. चला जाऊया उशीर न करता अलिबागमध्ये सिव्हिल हॉस्पिटलला. तर मंडळी आत्ता मी आलो आहे अलिबागवरून, सिव्हिल हॉस्पिटलवरून जाऊन आलो आहे मी आणि त्याने मला गोळ्या पण दिल्या आहेत. पण काय झालं होतं की मी तीन चार दिवसापूर्वी मित्रांबरोबर इथं पोपटीला आली होती, तर थोडं दुखत होतं दात, पण तरी पण मी चिकन खाल्लं, त्याच्यामुळे थोडंसं आणखी दुखवलं होतं की दाढीला. तर आता मी ह्या गोळ्यांना तुम्हाला दाखवतो किती गोळ्याचा भंडार आहे माझा. बघा ह्या आता आहे ते दा दाताच्या गोळ्या आहेत, हे सिव्हिलमधून घेतलेले आहेत. हे पॅकेट आहे ना, हे अंकिताचं आहे आणि ह्या गोळ्या ते सर्व माझे आहेत. असं आहे. तर असं आहे गोळ्यांचं. तर संध्याकाळी आता आम्ही जाणार आहेत चिकू काढायला चार पाच वाजता. वाडीमध्ये थोडेसे चिकू आहेत, तर ते त्याच्यापेक्षा आपण काढलेले बरे, ते काढायचे आहे. अजून पण एक केळ पसवली होती, ती बरेच दिवस झाले त्या केळफुलाची आम्ही भाजी वगैरे केली, पण बघूया ती जून झाली आहे काय, ती पण जाऊन बघायची आहे. आणि थोडी शेगलाच्या फुलाची वगैरे भाजी करायची आहे, ते काय मिळतात काय बघूया. चला आत्ता वाजला आहे पावणे एक, तर पावणे एक होऊन गेला आहे. आता जेवूया आणि नंतर संध्याकाळी जाऊ चिकू काढायला. तर आता मी आणि अंकिता चाललो आहे चिकू काढायला. चिकू थोडे मागे काढले काढले होते आम्ही, मागे एकदा मी चिकू काढले होते. तर आता दुसऱ्या एका चिकूच्या झाडावरती चिकू मी काल बघितले, थोडे नाही दहा एक आहेत, आणि दुसऱ्या चिकूवर काढले ते पण पिकत ठेवलेले आहेत घरी, तर थोडे थोडे पिकतात, ते दोन दोन तीन तीन मी खातो. तर आता अंकित आहे बघा चिकू तपास करते. तर मोठे मोठे काढायचे, कारण जर तुम्ही छोटे काढलेत ना तर ते पिकत नाहीत आणि कवळे असले ना तर फुकट जातात. तर कवळे काढायचे नाही, जून झाले असेल तर काढायचे. तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एकदम मोठा आहे आणि याच्या बाजूला पण हे कापे चिकू आहेत, एकदम मस्त आहेत. हे बघा, हा एक आहे ते त्या बाजूला काढून घे, थोडी काठी लावली तरी चालेल, तर धरले नाही त्याच्यावरती, नेमके चिकू आहे त्याच्यावर. हा एक इथे बघा, हा इथे एक मोठा आहे आणि एक वरती पण तिथं आहे, सॉलिड आहे बघा, दिसतो की नाही तुम्हाला माहिती नाही, इथे वरती आहे.
हा बघा, हा पण मस्त मोठा आहे. हा, तर हाताने जेवढे काढायचे काढता येतील ना तेवढे काढायचे, कारण चेचायला नाही पाहिजे. आणि चेचले ना का होत नाही ह्याला. हा थोडासा मीडियम आहे, हा नको, नाहीतर कवळा व्हायतो. जेवढे मोठे मोठे आहेत ना तेवढे काढले आम्ही. आणि आता आम्ही वरती आहे का दिसतोय का कुठे? जास्त याच्यावर नव्हते, नेमकंच होते. आता आम्ही बघतो दुसऱ्या एका चिकूवरती, कारण तिथे आम्ही मागे काढले आणि ते खाल्ले पण. आता अंकिता बोलली की ह्याच्यावर पण थोडेसे तिने बघितले होते, तर मला बोलले जाऊया. बोललो चल जाऊया, किती थोडे मिळाले तर आपल्याला टेन्शन नाही. पक्षी पण खातात, त्यांना पण पाहिजे पक्ष्यांना. <clears throat> आवाज थोडा गेला आहे माझा, बघू गरम पाण्याच्या गुरल्या काढायला लागणार आहेत. चला दुसऱ्या चिकूवर आहेत का बघूया. आणि मला नंतर काय करायचं आहे, आपल्या कोकणामध्ये जी शेगलाची झाडं असतात ना, तर त्याच्या फुलाची भाजी करतात. तर ती भाजी पण मला करायची आहे, शेगलाच्या फुलाची. ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण ती आम्ही भाजी आवडीने खातो. कारण काय झालं ह्या वर्षी ह्या वर्षी पाऊस लेट असल्यामुळे काय झालं की शेगुल जी शेकटाची झाडं, शेगलाची झाडं आहेत ना, ती लेट ही झाली, म्हणजे फुलाला लेट लागली ना. तर या टायमापर्यंत आम्ही शेगलाची शेंगा वगैरे खातो. तर लेट झाले, फुलं आहेत तरी पण आम्ही ती फुलं काढून त्याची भाजी करणार आहेत. दुसरी तुम्हाला दाखवतो, अलिबागमध्ये एक अशी वस्तू आहे, बोरीची झाडं. आपण जे शाळेत असताना बोरीचं बोरं वगैरे खायचे ना, तर ती ह्या ठिकाणी मुबलक आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे आहे बोरीचं झाड. आणि मी जेव्हा अलिबागमध्ये आलो तर दोन तीन वर्ष इतकी बोरं खाल्ली ना की जशी आपल्याला कधी मिळालीच नाही अशी मी बोरं खाल्ली. आणि आता दोन तीन वर्षांनी आम्ही दमलो सर्व खाऊन, आणि आता आम्ही बघत पण नाही. कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जातात, आणि म्हणजे विचारत पण नाही. आले का आपली ते निवडायचे आणि खाली पडलेले घेऊन जायचे. काही आंबट असतात, काही गोड असतात, काही एक जातीची क्वालिटीची इकडे ती बोरं आमच्या कंपाऊंडमध्ये आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो बघा. सध्या बघा, सध्या ही हिरवी बोरं आहेत. <coughs> हे बघा, नुसती तोरणासारखी धरलेली आहेत. लाईटीची तोरणं कशी असतात. ही तर जमिनीवर आहे, याच्यापेक्षा सगळी बोरीची काटेरी झाडे आहे. आपल्याकडे काय बोलतात रे ते याच्या असतात ती बारीक बघ, कणकीसारखी असतात ती. नाही तो मला पण नाव नाही माहिती. इतकी बोरं आहेत ना जबरदस्त. हे बघा. ही पिकली ना की फक्त चव घ्यायची त्याची, कुठल्या बोरीवरची आंबट गोड आहेत ती आम्हाला माहीत आहेत. ही सगळे आंबट आहेत. आणि ज्या ठरलेल्या बोरी आहेत गोड गोड. तर आम्हाला माहिती आहे, आम्ही त्याचीच बोरं खातो, बाकी बोरीच्या खाली जात पण नाही. तर जेव्हा पिकतील तेव्हा तुम्हाला मी ती नक्की दाखवेन आठवणीने. तर शेगलाची फुलं आहेत ती पण आम्हाला काढायची आहेत. चला, काल मी रात्री गेलो होतो मुंबईमध्ये. रात्री म्हणजे नऊ साडेनऊच्या सुमारास. असं झालं की माझा कुत्रा आजारी पडला, त्याला हार्ट अटॅक आला आणि आता ब्रेन लॉस झाला. त्याच्यामुळे त्याला काही अलिबागमध्ये त्याचे उपचार झाले नाहीत. आणि तर बॉसला फोन केला मी की काय करायचं, ब्रेन लॉस झाला म्हणजे इथल्या डॉक्टरांनी निदान केलं की त्याला हार्ट अटॅक आलेला आहे. तर त्याला रात्री बॉसने स्पीडबोट पाठवले. स्पीडबोटमधून त्याला मुंबईला नेला. मुंबईवरून तिथे दोन तीन माणसं आली गेट ऑफ इंडियाला. स्पीडबोटमधून उचलून मी आणि माझ्या जोडीदार त्याने त्यांच्या साहेबाच्या गाडीमध्ये टाकले त्याला आणि एका माझ्या मित्राला त्यांच्याबरोबर पाठवलं, कारण आपला इथला कुत्रा आहे तर त्याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि मी रिटर्न लगेच दहा मिनटामध्ये अलिबागमध्ये पोचलो आहे इकडे फटाफट. आणि झालं काय की इतकी थंड हवा होती, थंडीचं वातावरण आणि खारट हवा, आणि मी माझ्या मित्राबरोबर ब जो स्पीड बोट चालवत होता त्याच्याबरोबर मी बोलत होतो, ती माझ्या सर्व घशामध्ये हवा डायरेक्ट गेली. परिणामी काय माझा घसा बसलेला आहे. तर मिठाच्या गुळण्या करायच्या आहेत मला, बघू बरोबर होतं का, थोडे दिवस तरी जातील असेच. चला शेगलाच्या झाडाकडे जाऊया. म्हणजे आता मी आलो आहे तर शेकटाची फुलं खायला, म्हणजे शेगलाची फुलं काढायला. तर अंकिता काढते, जास्त वरती आहेत, काही खालच्या साईडला फुलं आलीच नाही आहेत. तर बघूया जेवढी मिळते तेवढी काढूया. ही अशी फुलं काढायची आणि मग त्याची भाजी करायची आहे. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कोण कोण ह्या फुलाची भाजी वगैरे खाते ते. बघा ही अशी अजून पण शेगलाचे झाडं माझ्याकडे बरीच आहेत, त्याच्यातून जेवढी मिळतील तेवढी आपण काढूया. दोघा तिघांसाठी भाजी ठीक आहे, आम्ही दोघंच खातो भाजी, कारण कोणाला नाही खाते. बघा इथे पण बरीच आहेत, मागे बरीच धरली होती पण पावसाच्यामुळे पहिले ती गेली आणि त्याच्यानंतरच हा परत ही फुलं आलेली आहेत. ही बघा, ही परत आलीत फुलं, पहिल्यांदा आली ते गेले. आणि जसं जसं वल उडेल ना तसे हे शेगुल आता फुलणार आहेत. बाकीचे पण छोटे छोटे आहेत ते बघा, काही ठिकाणी वरती पण आहेत. आणि मोठा शेगुल माझा पुढे आहे, तो मी तुम्हाला पण दाखवतो आता. केळ आहे ना बघा मोठी. तर मला वाटतं अजून तरी आठ दहा दिवस तरी जायला पाहिजेत, म्हणजे आठ दिवसाच्या नंतरच काढली पाहिजेत. आणि थोडा कालपट व्हायला पाहिजे, कारण अजून ती कवळी आहे, ते थोडी काढून फायदा नाही ना तर ती पिकणार नाही. तरी आता शेगोळ्याची फुलं पण झाली आहेत. जाऊया घरी आणि बनवायची आपल्याला शेगलाची भाजी. शेगाची भाजी, फुलांची भाजी, हां, शेगलांची फुलाची भाजी छान लागते. कारण दुसरा एक शेगुल आहे तिथे चाललो आहे. बरेच आहेत असे शेगुल माझ्याकडे, जवळजवळ दहा ते पंधरा शेगलाची झाडं आहेत, छोटी मोठी. त्यातले चार पाच मोठी आहेत. आता तुम्ही बघू शकता माझ्यासमोर हा एक शेगू आहे बघा, पूर्ण वर फुललं आहे आणि खालच्या साईडला नाही आहे, त्याच्यामुळे मला फुलं नाही मिळणार. दुसरीकडे बघूया. आंब्याच्या झाडामध्ये पण शेगुल आहे. आता मी एका ठिकाणी चढतोय झाडावर आणि थोडीशी फुलं काढतोय. बरेच दिवस बोलतो की शेगलाच्या फुलाची भाजी करायची आहे, कारण मी वर्षातून दोन वेळा तरी किंवा तीन वेळा तरी मी ती भाजी करतोच. तर मगाशी मी जाऊन ती काढली, चिकू पण आम्ही काढले आणि शेगलाची फुलं पण काढली. तर आता अंकिता बनवते साधी आणि सोपी आपल्या कोकणी पद्धतीने भाजी बनवायची आहे. कांदा वगैरे टाकून, कांदा मिरची वगैरे टाकून बनवायची. तर चला बनवूया. साधे आपण घरगुती बनवतो ना घरची, तशीच कांदा वगैरे तिने टाकला जातं आणि काय मिरची पण टाकणार आहे त्याच्यात की लाल तिखट?
लाल.
हां, लाल तिखट तिखट टाकणार आहे.
लाल टाकणार.
मग लाल तिखटावरती बनवायचे आणि कांदा टाकला आहे. आणि मेन म्हणजे आपलं कोकणी लोकांचं जे पालेभाज्या आहेत किंवा त्याच्यामध्ये आपण खोबरं जास्त वापरतो. म्हणजे कुठलीही गोष्ट आपण केली ना तर खोबऱ्याशिवाय आपल्याला जेवणामध्ये चव नाही. तशी <clears throat> आवाजामध्ये थोडा घरघरतोय, अजून काय ठीक नाही झाला आवाज, तर समजून घ्या. ही फुलाची भाजी ना अतिउत्तम लागते, खूप सुंदर लागते. आणि मी शेगलाच्या पानाची जी भाजी बनवतो ना ती पण छान असते. तुम्ही एकदा शेगलाच्या पानाची पण भाजी करून खा, त्याने म्हणजे बाकी इतर फायदे तर आहेत आणि त्याने एकदम आपले पोट पण क्लिअर होतं. बघा आता आणखी त्याने कांदा टाकल्याच्या नंतर फुलं टाकली त्याच्यामध्ये. अजून काय टाकणार त्याच्यावर फुलं टाकल्यावर?
हळद, मीठ, मिरची, कांदा.
हळद मिरची आणि मिरची कांदे ना, नंतर वरून खोबरं टाकायचं.
आणि नंतर खोबरं.
हळद मिरची कांदा फिरवून झाल्यानंतर खोबरं लास्टला. तर एक साधी आणि सोपी भाजी आहे आपली. याच्यामध्ये काय मोठं कुठले काय जास्त जिन्नस वगैरे लागत नाही आणि फुलं आहेत एकदम छान लागते. आता काय टाकते, हे हळद मिरची टाकते ना, हळद मिरची.
हा, हळद टाकणार.
साधी आणि सोपी भाजी आहे. आता काय मीठ असेल ना,
हा.
हां बरोबर. तुम्हाला जर कुठेही अशी फुलं सापडली मिळाली कुठे बाजारात तर नक्कीच याची तुम्ही बनवून खा. जे कोकणातले लोक आहेत ते नक्कीच बनवतात, त्यांना माहीत आहे की फुलाची भाजी होते. पण काही लोकांना माहिती नसेल, ते फक्त शेगलाची शेंगाची भाजी खातात. तर ह्याची भाजीसुद्धा खूप सुंदर लागते आणि त्याच्या पाल्याची भाजी पण खूपच सुंदर लागते. तर आता जास्त परतायची पण गरज नसते. काय लागते? खोबरं लागते ना, झालं आता.
हा, खोबरं टाकते.
खोबरं आम्हाला भरपूर लागतं भाजीमध्ये, कारण आता आमच्याकडे आमच्या इथे जास्त करून आता सगळ्या पालेभाजीच आहेत शेतामध्ये, त्याच्यामुळं आम्ही ते नारळ वगैरे आणूनच ठेवतो, कारण खोबऱ्याशिवाय आमचं काय पान हलत नाही. खोबरं आम्हाला पाहिजे, खोबऱ्याशिवाय तर भाजीला चव नाही आम्हाला येत, खायला मजा नाही येत. तर झाली ना भाजी?
झाले.
तर फायनली आपली शेगलाच्या फुलाची भाजी झालेली आहे. आता कशी टेस्ट आहे ती मी तुम्हाला जेवताना नक्की सांगेन. चला तर हे बघा, ही आहे शेगलाच्या फुलाची भाजी आणि थोडी पालकची भाजी बनवली आहे. चपाती आहे बरोबर. बघूया कशी झाली तर. जबरदस्त आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.